मुख्यमंत्री म्हणाले, कोण आदित्य ठाकरे? सुषमा अंधारे म्हणाल्या, तुमचे सुपुत्र ज्यांना चहा नाश्ता आणून देतात तेच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोण आदित्य ठाकरे असं म्हणत ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली होती. मात्र आदित्य तेच आहेत ज्यांना श्रीकांत शिंदे ज्यूस आणि नाश्त्याची सोय करत होते, असे प्रत्युत्तर सुषमा अंधारे यांनी दिले.
आदित्य ठाकरेंनी एक आव्हान तुम्हाला दिलंय, जे राज्यातनं उद्योग बाहेर गेले त्यासोबत मुख्यमंत्र्यांनी येऊन माझ्यासोबत 1 to 1 आमने सामने चर्चा करावी, मी कसं सगळं घालवलं तुम्ही ते सांगतो म्हणा.
कोण आहे तो? त्याच्यासाठी आमचे प्रवक्ते आहेत ना. पवार साहेब तर मोठे नेते आहेत, परंतु ते काही सूचक वक्तव्य करत असतात. आज खरं म्हणजे उबाठाची पण काँग्रेस झालेलीच आहे, कारण काँग्रेसची बोली बोलू लागलेली आहे, पाकिस्तानची बोली बोलू लागले, यांच्या मांडीला मांडीला लावून बसतायत. त्या हेमंत करकरे शहीद यांचा अपमान करतायत. तिकडे फारुख अब्दुल्ला म्हणतो पाकिस्तान बांगड्या भरल्यात का, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे, आणि अशा लोकांच्या बरोबर गळ्यात गळे घालतायत. त्यामुळे त्यांची काँग्रेस झालेलीच आहे. त्यामुळे आता फक्त एक अनौपचारिकता, काय म्हणतो त्याला आपण,
औपचारिकता बाकी आहे.
औपचारिकता बाकी.
असं म्हणाले, आदित्य कोण आहे याला आमचे प्रवक्ते उत्तर देतील.
नाही, कदाचित त्यांना माहिती नसेल, त्यांना आठवण करून देण्याची गरज आहे की त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदेंनीच सांगितलं की आदित्यजी कोण आहेत. आदित्यजी तेच आहेत ज्यांना श्रीकांत शिंदे ज्यूस आणि नाश्त्याची व्यवस्था करून द्यायचं काम करत होते.